आपण रासायनिक basal dose वापरतोय भाजीपाला पिकासाठी, पण त्याच्यामध्ये आपण जैविक डोसचा विचार करतोय का? ट्रायकोडर्माचे फायदे काय आहेत जमिनीसाठी, सिडोमोनासचे फायदे काय आहेत जमिनीसाठी, NPK कॉन्सर्शियाचे फायदे काय आहेत जमिनीसाठी, आपण याचं कधीच ऑब्झर्वेशन करत नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप स्वागत करतो तुमच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत भाजीपाला पिकासाठी basal dose. म्हणजे उदाहरणार्थ आपण भाजीपाला पीक म्हणजे टोमॅटो, मिरची, तुमचं वांगी, अजून इतर भाजीपाला पीक किंवा काकडी झालं तुमचं, असे बरेच पिकांबद्दल आपण चर्चा करणार आहोत की सुरुवातीला आपण बेड तयार केल्यानंतर किंवा आपण त्याचं तयारी सुरुवातीला पूर्वतयारी आपण जी करतो भाजीपाला लागवडसाठी, तर आपण बेड तयार करतो आणि बेड तयार करण्याच्या नंतर आपल्याच्या डोक्यात उदाहरण येतं ते म्हणजे बेसल डोसचं. तर तेच आपण आज बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, basal dose जर म्हटलं तर आज आपण बेसल डोसच्या मध्ये आपण DAP येतं, MOP येतं, त्याच्यानंतर आपण एक कॉम्बी येतो, त्याच्यानंतर शेणखत तर येतच, मेन घटक जो आहे तो शेणखत आपण वापरतो. पण तुमचं DAP, MOP, तुमचं कॉम्बीमध्ये आपण झिंक सल्फेट वगैरे वापरतो किंवा बोरान वापरतो. पण कधी आपण एक ऑब्झर्वेशन केलंय का, जेवढा रासायनिक basal dose हा गरजेचा आहे तेवढाच जैविक basal dose सुद्धा हा गरजेचा आहे. पण आज आपण बघतोय आपण जैविक बेसल डोसचा कुठलाही वापर करत नाही किंवा वापर करतो पण प्रॉपर आपण कुठला basal dose वापरतोय, कुठलं प्रोडक्ट वापरतो किंवा कुठला बॅक्टेरिया हा वापरतोय, आपण याचं कधी ऑब्झर्वेशन करत नाही किंवा आपण त्याचा विचारही करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला याच गोष्टीबद्दल बोलणार आहोत, बेसल डोस मध्ये जैविक basal dose कुठला कुठला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण आज रासायनिक MOP DOP टाकतोय, पण आपण कधी विचार करतोय की जमिनीमध्ये जे NPK पडलंय, नत्रस्फुरद पालाश जे पडलेलं आहे ते आपटेक होत नाही. सुरुवातीला आपल्याला रोप वाटिकेतनं रोप आणतो, त्याच्यानंतर आपल्याला आपटेकचा बराच प्रॉब्लेम येतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जमिनीमध्ये आपण रोप वाटिकेनंतर रोप जे लावतो ते जमिनीमध्ये स्मर, सुकवा अशा बऱ्याच अडचणी आपल्याला येत असतात. तर आज मी तुम्हाला 5 प्रोडक्ट बद्दल बोलणार आहे. ते 5 प्रोडक्ट आपल्याला बेसल डोसमध्ये घेणं गरजेचेच आहेत आणि ते खूप घेतल्यानंतर खूप फायदेशीर आपल्याला ठरणार आहोत. तर पहिली गोष्ट जी आहे ती IPL बायोलॉजिकलचं जे 5 कदम ही जी कन्सेप्ट त्यांनी चालू केलेली ती सगळ्यात चांगली कन्सेप्ट आहे बेसल डोसमध्ये. त्याच्यामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट येणार आहेत, तुमचं Griffin येणार आहे, त्याच्यानंतर तुमचं प्रीमियम VAM-HD येणार आहे, त्याच्यानंतर तुमचं Phasal Rakshak येणार आहे, Sanjeevni येणार आहे आणि तुमचं Kalichakra पावडर येणार आहे. आता हा जो 5 कदम किंवा 5 का तंत्र याच्यामध्ये हा जो कॉम्बिनेशन त्यांनी बसवलंय ते कॉम्बिनेशन तुमचं कीटकनाशक, बुरशीनाशक, पोषक आणि जमिनीमध्ये पडलेलं NPK Uptake करण्यासाठीचं आपण त्याचं कॉम्बिनेशन तुम्हाला देतोय. याचा जो एकरीचा जो डोस बसतोय तो 7 किलो 100 ग्रॅमचा डोस बसतोय. म्हणजे तुम्ही आपण DAP, MOP, combi, zinc sulphate वगैरे हा जो डोस बसवतोय त्याच्यामध्ये आपल्याला फक्त 7 किलो 100 ग्रॅमचा आपल्याला IPL बायोलॉजिकलचा 5 कदमचा डोस बसवायचा आहे.
आता थोडक्यात तुम्हाला हे 5 प्रोडक्ट जे आहेत, या 5 प्रोडक्ट कुठल्या कुठल्या कसं कसं काम करतं आणि कुठल्या कुठल्या स्टेजला आपल्याला गरजेचं आहे हे मी तुम्हाला सांगतो.
शेतकरी मित्रांनो, Griffin म्हणजेच 4 किलोचं प्रमाण आहे, त्याच्यामध्ये NPK कॉन्सर्शी आहे जे जमिनीमध्ये अपटेक करायचं काम करतं. त्याच्यानंतर दुसरं जे प्रोडक्ट आहे ते VAM-HD आहे. VAM-HD हे प्रोडक्ट मायक्रोरायझा बेस असल्यामुळे अन्नद्रव्याचा पुरवठा चांगला होतो. त्याच्यानंतर तिसरं जे प्रोडक्ट आहे ते फसल रक्षक आहे. जमिनीमधली तुमची जी बुरशी आहे ती बुरशीसाठी बुरशीनाशक म्हणून काम करतं. तसंच संजीवनीसुद्धा ट्रायकोडर्मायुक्त हे सुद्धा बुरशीनाशक म्हणून काम करतं. आणि त्याच्यानंतर तुमचं जे महत्त्वाचं आहे कालीचक्र पावडर, जे तुमचं जमिनीमध्ये हुमणी, वाळवी वगैरे याच्यासाठी कीटकनाशक म्हणून चांगलं काम करतं.
आपल्या भाजीपाला पिकाच्या बेसल डोसमध्ये 100% वापरा, कारण ते basal dose आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.